ये बापून जाय ना एक वर्ष वेगे. खरोखर महाराज एक वर्ष वेगो आबेताणी बापून वाटेनं झाडा झडती आणि आज म्हणून बारा वाजेर बाद दुसरी येवणी मळेवाळीस दुसरी येवणी मळेवाळीस करथाणी म्हणून म्हणून आछी जागा मळीच आहे करथाणी पुण्यरो साठा लहार आहे करण कार्यक्रम आयोजित करे मायच कारण के छ सद्गुरु सेवा लावला
महाराज की जय.
तपेश्वरी रामराव
महाराज की जय.
हनुमान गाजी महाराज की.
महाराज की जय.
बोलो रे भाई सब संतन की.
तन की जय.
तांडोच करतानी ईश्वर सिंह महाराज आणि भगवाने कंती एक प्रतिज्ञा करा, हे ईश्वरा आम्हा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझं गोड नाव माझ्या मुखी निनांत राहू दे, म्हणून प्रतिज्ञा करा. कारण नंदू महाराज काय होता हो साधू संत के चले गए, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोड़िए जब तक घट में प्राण. साधू संत केन चले गे छ जते ताणी તમારો ઘટિકા छ, તમારો જે તાણી માનવ દેહ છે, જતાણી તમારો દેહ ચાલે છે ઓતે તાણી ભગવાનેર નામ ભજો. કારણ ગુરુ બ્રહ્મા ગુરુ વિષ્ણુ ગુરુદેવો મહેશ્વરા ગુરુ સાક્ષાત પરબ્રહ્મ તસ્મૈ શ્રી ગુરુવે નમઃ. કારણ પાચ તત્વેરી વાસળી વજાઓ યાજો અન ભજને માહી પામજો.
अरे कृपा दयारो प्रसाद देजो देजो। तारे नामेरो ढोलवा। अरे आलट पालट समाज वेगो नीती शिकाजो। अन पगे कन मातो में। अरे आत्मशक्ती री ज्योत जगाद नीती शिकाद। अन पामणेरो प्रवास दे। सेवा शक्ती रो दास बना जो प्रेमदास केरो। ज्ञान जगदंबान सावध। सेवा भया जे जगदंबा याडीनं हाक मारतो तो वो करतानी आपण આપણે दैवत सेवा भाया येनुन आरती करतानी हाक माररेचा। ओर्यांग रूढी परंपराप्रमाणे गणरायानं हाक मारा। शेरे अंग नमनच तोन सुंडेवाळा गाऊचू भजन। ए शेरे अंग नमनच तोन सुंडेवाळा गाऊचू भजन। शेरे अंग नमनच झांज वजाऊ नंगारा वजाऊ भारत भूमी न शिर झुकाऊ। ये माफी मागू समाजेन असेरे अंगण मनाथ।
गाऊ गण गौरी रो गणेशा,
वा वा वा.
मन भिका दे द तू हमेशा, ही सेवा घडे द हमेनो।
हा हा हा.
असे रे आंगण मानत सारी जगेरो आदि नायक,
वा वा वा.
ज्ञान बुद्धि विचार अनेक,
अरे भाई वा.
ही विजा दे द तू सेनो। असे रे आंगण मानत ज्ञानदीप रे ज्योती जगाद,
वा वा वा.
तेरो अनंकार पार लंगाद,
हा हा हा.
सुविचार दे द सेना। असे रे आंगण मानत। हो करतानी आपण गणरायानं हाक मारली दे नंदू महाराज.
हा.
प्रेमदासे चालछ जून थक्के रेणू लागायचं, पण हमारो मंडळ जरा <clears throat> गडबडे बोले वाळो छ. करतानी તમારા ભજન બોલણું છે કે ભા સેવાદાસ મહારાજને પણ અરદાસ કરા, પ્રાર્થના કરા કે તું હા તો ભજને માં આજો અને હમારી લાજ બતાજો અને હમારા કરતા વેળ કાઢતાની હમાર જે આત્મા તાર સમૂહ આવ્યો છે જેના अच्छी જાગા દ, કારણ તો વિનંતી કરા છા. પ્રાર્થના કરું અરદાસ આજો સેવાદાસ, પ્રાર્થના કરું રે હરદાસ આજો સેવાદાસ. પેલો નમન જગદંબાના, હાક મારું ભીમારે બાળેના, ચરણે માં મેલું વિશ્વાસ આજો.
भजने मलगाद हाजेरी, फिर हातात तारी फेरी, भगतेरी मिठा देस आसया जो.
वा वा वा.
भया तारो वर्णन वेनी, धने धने ती बोलू भजन, दुखी यारो दुःख हाता देस. तू तो दूरी लाज बचायो, हैदराबादे माझेर पचायो, पारी चोरी रो मिटायो आसया दोष. धने धने भीमारो नंदन,
वा भाई वा.
भजने मा करू रे वंदन, काळकंठ पेट फेरा देस.
हा हा.
दास शिवाजी महाराज हाक, भरोसे पल कुचुरे लेख, चरणे माहू बोरे दास. सेवादासेन आपण प्रतिज्ञा केली का सेवादास भगवान गुरुरो कुलदैवत आजो आणि हमारा जी आत्मा मेली छ, जेने आज बारा महिना वेगे छ, ओनी ओर आत्माला शांती द आणि ओन पुनश्च मानव जन्मे माही येवणी आय the. कारण आपण विनंती करायचा नंदू महाराज, याडी बापे करता लोक काही काही न करायचं. हम तो देखायचा कधी कधी तेरसा सुद्धा कोणी रोच आणि पुण्यतिथी करो तो खरोखरच ओनूर पुण्यवान छिच्यावर. कारण याडी बापेन देवता माने वाळो ओर सोबते मा हमेशा मोती वाळो. ए याडी बापेन देवता माने वाळो ओरे सोबते मा हमेशा मोती वाळो.
वा वा वा.
याडी बापेन देवता.
माने वाळो देव आमे जामो देवा.
खरो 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 माने वाळो.
अरे बापे देवता माने वाळो देव आमे जामो देवा.
अरे ध्यान रे ध्यान ओरे पगे कन ध्यान.
ए वा वा वा.
अरे मान रे मान ओरे सब then मान.
भाई वा.
याडी बापे रे आज्ञा मरे वाळो रे. याडी बापे न देवता. अरे याडी बापेरी सेवा ईश्वर सेवा. अरे नक्की मेळा वेळा किर तिर ठेवा. अरे नम्रता रे छेडी मारे वाळो रे. याडी बापे न देवता. अरे बोल रे बोल सांझ पळ बाती बोल. अन तोल रे तोल ओरे विचारे न तोल.
भाई बोल.
अन प्रमेती बेल फुल खाये वाळो रे. याडी बापे न देवता. अरे संतती संपत्ती कीर्ती मान.
वा वा वा.
केरो शिवदास ई भगवान.
भाई वा.
अशी समज मने महलाय वाळो. हे मान रे मान. भजन सामळताणी कबा जे याडी बापेर आज्ञाम रे वाळो और सोबत नेहमी मोती वाळो म्हणजे सेवा भायारो नेहमी ऊपर आशीर्वाद करून के ये भजने सामळताणी स्वर्गवासी बापूरो चिरंजीव एकनाथ मानसिंग आडे मोटो बेटा आणि शेकू मानसिंग आडे ही दोई भाऊ सामुती एकावन्न एकावन्न रुपया बहुमान आयो छ. नंदू महाराज कारण आपण अब हनुमान मंदिरे में छा तो हनुमान एक भजन बोलणं करण मन वाटरो छ, कारण की ये रांग हम भजन राम राम <clears throat> महाराज जना पूजा येते नी लारा आपण हनुमान जयंती म्हणा लिहाकरण केते, परंतु माहीच पाणी आवगो जेथे कार्यक्रम थांबगो नंदू महाराज. कारण हनुमानेर मंदिरे मुंडाकसा कारण एक हनुमानेरो भजन बोला. कारण जय राम श्री राम जय जय राम, हे राम मेरी सेवा कर रो हनुमान.
अरे वा वा.
हे जय राम श्री राम,
राम जय जय राम
अरे जय राम श्री राम.
राम
अरे एक वनरीन खेनी खिचा बर,
वा भाई वा भाई वा.
पर्वते पत करन बेजार,
आहा.
ये तपेती परसण हुभो रे भगवान रामेरी. जय राम श्री राम. अरे बाळ हनुमान सूर्य देखली दो,
अरे वा वा.
अरे पकडे चारू गणो हात कीदो,
आहा.
हे अंजनी माता वेगी रे परेशान रामेरी सेवा. जय राम श्री राम. अरे अंजनी याडी केरी र बेटाना,
अरे वा वा.
सूर्यारो तेजत भारी तपन, होती भुजा जाय तारो प्राण रामेरो.
आहा.
अन जय राम श्री राम.
ए बारकीरी मूर्ती तकते ती भारी, हे आकी देवता लीधो सवारी. अन बाळे ती हात दिधो रे परे चौन रामेर. ए जय राम श्री राम. हनुमान रामेरी सेवा कीधो. ये भजन सामर्थाणी मारो काका अशोक चव्हाण ये भैया समुती, ये काका समुती एकावन्न रुपया आणि राजू मानसिंग आडे ये भैया समुती एकावन्न रुपया, असे एकशे एक रुपया बहुमान आयाच. धन्यवाद. ए जय राम श्री राम. ए बोलो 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 रे. करताणी भजन तो घणो मोटो छ. भगवानेर दरबारे में आपण बेटेचा करण एक आपण हनुमानेरो एक भजन बोले. ये भजन सांभळताणी मार भाई नानक्या सरपंच तांडेरो आणि भावी जिल्हा परिषद सदस्य आणि मग युट्यूब ये व्हॉट्सअप सांगू करा इकडे भावी आमदार बी भगवान मार भाईना अच्छी जागा दे दे, जिल्हा परिषद सदस्य वेजावा, आमदार वेजावा, हमार भी काडर टाईट जावा. खरोच कार्यकर्ता भारीच वेजाय वेजाय. जय सेवालाल, जय सेवालाल. एक भजन बोलू છું आणि भजनेने पूर्ण विराम देऊ છું. ए हिरासरी को जन्म मळोच वाघ जरा बचन, अरे पगे पगे मा धोको दिखाव काळ बेतो डपन.
अरे भाई वा.
ए हाई मंत्रे रो नाम जपो जीवडारो साधन, मान मान बडा सांभळ बडा रे, ई जीवडा पाणी रो बुड बुडा रे. ए मान बडा रे ही जीवडा, ए मान बडा रे अरे जन्मो जेन मरणू लाग ही जातेरी रीती. एक बार मनक्या बणगो अस कर परगीती. हे खरे खरे रो ओळख कर नी तो जाय गडा मान मान बडा सांभळ बडा रे मान बडा रे. अरे आचे बलाती ओळख करलो आचर रे दोसात. तारो न मारो भरोस छेनी वाटे उभी मोत. अरे काही राजा छोड चले गे उभे राजवाडा मान मान बडा मान बडा रे. अरे क्षणभंगूर जन्म मळोत कनाचाई वे जाय. हे राई रो तो पर्वत वत पर्वतेरो राई. हे आये वाळे न सोबत लेज पुरती रे थोडा मान मान बडा मान बडा रे. हो आजू सर कराय पूर्वे समूह महाराज गुलाम महाराज कराय पूर्वे समूह कराय पश्चिमे समूह. अब हम मच भजन करी ईश्वर सिंह महाराज दादरा धुमाळी वो वेगळे एवढी चले गो तो वो चाल वेगळी. आणि तपेवण मार सासरवाडी प्रेमदास महाराज भजन बोलू कर मस्त दिले ती मने ती विचार येतो पण आज चान्स मळगो सर. शेवटी एक भजन बोलत पूर्ण विराम करे वाळो છું कारण की मार नंदू नंदू महाराज मार साळ नेहमी केवळ महाराज नाही दिगरा आपण साथ हा भजन सामर्थ्याने मार भाई प्रेमदास मोहन राठोड ये भिया समुती एकवीस रुपया बहुमान छ धन्यवाद छ. ए आसो बाल ब्रह्मचारी संत वेगो अवतारी.
अरे वा वा
आसो व्रत किदो भारी जगदंबर पुजारी.
वा
हे पौराण बणा नाको धाम अमर तारो नाम राम राव बापूरो.
अरे वा.
अब कोणी मळया से संत गोरू रो खरो महंतर. रामराव महाराज आपण वर्णन करण्याचा नंदू महाराज.
हा.
आसो बाल ब्रह्मचारी संत वेगो अवतारी.
ए वा रे वा वा.
आसे व्रत किदो भारी जगदंबर पुजारी.
वा भाई वा वा.
हे पवरान बणा नाको धाम अमर तारो नाम हे राम राव बापूरो. हे अब कोणी मळया से संत. अब कोणी मळा असो संत गुरुरो खरो महंत. असो संत भगवान आग बळेवाळो कोणी. रामराव महाराज सरीको संत पुन्हा सो मळे करण गोर समाजाने मरो कोणीच. कारण हे पिता परशुराम ओरो कुळ रामावत.
वा भाई वा वा.
हे जन्मा दिनी पुतळा याडी धन्य रे किस्मत.
आहा हा हा.
जसो नंद येसु दारो श्याम अमर तारो नाम हे राम राव. हे अब कोणी मळया सुसंत गोरू रो खरो. अरे नानक्या पणे ती न भगती रो छंद.
वा रे भाई रे.
हे आशीर्वाद दिनो न देवी रो प्रसाद.
वा भाई वा भाई वा.
हे पवित्र भूमी पवरा रो गाम अमर वारो नाम. हे अब कोणी मळया से संत. अरे रूप रागी तो बाबा ओरो त्यागी.
वा भाई वा भाई वा.
हे सुख समृद्धी ती जगदंबाला लागी.
ए वा रे वा वा.
सेवा बाया की दो असे काम. हे राम राव बापूरो. या कोणी मळया से संत.
असो संत जे समाजे करता जन्मभर चौऱ्याऐंशी वर्ष भुको रेगो, खेडापाडाમાં जान जाता मंदिर बना दिनो, તમને भगवान भगजन बोले शिकागो. जत जान देख्यो तर रामराव महाराज गामो गाम जान गामो गाम मंदिर बना दिनो आणि આપણે आछे मार्गेन लगा दिनो छ. असे संत आग बळे करन जमेनी. नंदू महाराज ए पुन्हा अवतार लिहू बाया के गो,
वा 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 वा.
अरे ठिकाणेरी निशाणी वतागो, कितो गोरु मासे काम अमर तारो नाम हे राम राव.
अरे भाई रे.
हे आबा कोणी माळयासे संत. अरे सांभाळ रे गोरो वळख लाविय,
वा भाई वा भाई वा.
हे सत भगत उभिली विय.
आ हा.
मोहन केरो देखो आज काम अमर तारो नाम हे राम राव. अब कोणी माळयासे. आता.